नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हापरिषदेत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. प्रारंभी सीईओ विशाल नरवडे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित खातेप्रमुख अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा पहिल्यांदा सीईओ विशाल नरवडे यांच्या संकल्पनेतून लोकगीतं, लोकनाट्यांचा समावेश करण्यात आला होता. तसेच शालेय विद्यार्थ्यांचे संचालन, संगीतमय कवायत, शाहिरीतून व्यसनमुक्तीचे प्रबोधन, मुलींचे लेझिम आदी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाहूया ध्वजारोहण समारंभाची एक झलक.
श्रीमान, जिला परिषद के सभी अधिकारी, पदाधिकारी, सेवक ध्वजारोहण के लिए हाजिर है श्रीमान. मैं आपको ध्वजारोहण करने की विनती करता हूँ श्रीमान. चलो, जय हिंद. एक, दो. माता की.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
वंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची.
ओम नमो नमसी जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. व्यसनमुक्तीचं गातो मी गान हाजी,
व्यसनमुक्तीचं गातो मी गान व्यसनमुक्तीचं गातो मी गान हाजी.
इमॅन्युअल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर मानवी मनोरा या ठिकाणी सादर करत आहेत. आपल्या सर्वांना मानवंदना मानवी मनोराच्या माध्यमातून इमॅन्युअल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी.
भारती सूर्य एकनाथ तो उंच उंच गगनात तिरंगा ठोकाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा.
नमस्कार. आज 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना, सांगलीकरांना आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींना फार फार शुभेच्छा. यावर्षी आपण सांगली जिल्हा परिषदेच्या आवारात ध्वजारोहणासोबत इतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्यामध्ये लोकगीत, लोकनाट्य व इतर पारंपरिक या सर्व लोककलांना संधी दिलेली आहे. या नाविन्यपूर्ण माध्यमातून आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणात आज आपण इथं प्रजासत्ताक दिन सांगली जिल्हा परिषदेच्या आवारात साजरा केलेला आहे. या येणाऱ्या वर्षभरात या आपल्या प्रजासत्ताकाचा, आपल्या देशाचा आणि आपल्या जिल्ह्याचा अजून जास्तीत जास्त विकास कसा होत राहो, भविष्यात सर्वांनी एकात्मिक सर्वांगीण विकास कसा करावा, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. पुनश्च एकदा सर्व नागरिकांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या अतिशय शुभेच्छा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.